महाराष्ट्रातल्या पहिल्या ध्यान केंद्राच्या भूमिपूजनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासात्मक घोडदौड करतोय, ते आदरणीय राजन शेटे साहेब, आमचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, आमचे मुख्याधिकारी बाबर, जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख शिल्पाताई सुर्वे, सन्मान्य शेटे मॅडम, रोशन शेठ फाळके, वसंतदादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजेश्वरीताई शेटे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नगरसेवक आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ध्यान केंद्र हे रत्नागिरीमध्ये असलं पाहिजे किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलं पाहिजे ही संकल्पना घेऊन ते योगायोगानं राजन शेटे साहेबांच्या प्रभागामध्ये आलं, ज्याला आपण मेडिटेशन सेंटर म्हणतो. म्हणजे जे तरुण असतात, ज्या माझ्या महिला भगिनी असतात, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना जर घरातून बाहेर येऊन मनशांती पाहिजे असेल आणि शांत वातावरणामध्ये जर बसायचं असेल तासन तास, तर महाराष्ट्रात पहिल्यांदा या रत्नागिरी शहरामध्ये ध्यान केंद्र करण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी पाच कोटी रुपये आपण मंजूर केलेत. त्याचं काम देखील आता उद्या परवापासून सुरू होईल. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ध्यान केंद्र म्हटलं की आपण अनेक वेळा अनेक गोष्टी करतो की क्रिकेट खेळत असताना क्रिकेटचा आयडॉल कोण, तर सचिन तेंडुलकर आहे. गाणं म्हणत असताना गाण्यामधला आयडॉल कोण, तर लताताई मंगेशकर आहेत. तसं ध्यान केंद्र म्हणजे मनशक्तीचा आयडॉल कोण हे म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की गौतम बुद्ध. हे ध्यान केंद्र माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस फूट उंचीचं आहे आणि दादा त्या ध्यान केंद्रावर चाळीस फुटाची गौतम बुद्धांची मूर्ती आपण बांधणार आहोत. हे चाळीस फूट उंच आणि त्या मूर्तीची रुंदी ही जवळजवळ तीस फूट असणार आहे. आपण जर गुजरातमध्ये गेला आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जर आपण बघितलं तर ही मूर्ती त्याच संकल्पनेतून निर्माण झाली. जे पर्यटक येतील ते त्या मूर्तीमध्ये जाऊन मूर्तीच्या डोळ्यातनं रत्नागिरी बघू शकतील, अशा ह्या मूर्तीचा कन्सेप्ट आहे. आणि ही कुठच्या एका जाती धर्माची नाही, या ध्यान केंद्रामध्ये सर्व जाती धर्माची लोकं येणार आहेत आणि स्वतःच्या मनाला शांती मिळावी यासाठी तिथे येऊन प्रार्थना करतील, तिथे येऊन शांतपणानं बसतील, तिथे येऊन कोणी पुस्तकं वाचतील. त्याच्यामुळे ध्यान केंद्र ही संकल्पना महाराष्ट्रातली पहिली शासनामार्फत जर कुठं राबवली जाते तर राजन दादाजी तुमच्या वॉर्डमध्ये राबवली जाते, याचं देखील आम्हाला मनापासूनचं समाधान आहे. आज राजन शेटे साहेबांनी उल्लेख केला की एकशे बावीस कोटी रुपयाच्या कामाची भूमिपूजन आज रत्नागिरी शहरामध्ये होत आहे. जरी एकशे बावीस कोटी रुपयाची ही भूमिपूजन होत असली त्याचं कारण एकच आहे की या मतदारसंघावर, या जिल्ह्यावर आणि विशेषतः रत्नागिरी शहरावर जी कृपादृष्टी आहे ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची आहे. याच रत्नागिरी शहरामध्ये मेडिकल कॉलेज उभं राहिलेलं आहे, याच रत्नागिरी शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज उभं राहिलेलं आहे, याच रत्नागिरी शहरामध्ये संस्कृत विद्यापीठ उभं राहिलेलं आहे, याच रत्नागिरी शहरामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं स्किल सेंटर उभं राहिलेलं आहे आणि याच रत्नागिरी शहराला लागून एक वर्षानंतर जे विमानतळ सुरू होणार आहे ते देखील या रत्नागिरी शहरालाच लागून आहे. पण या सगळ्याला जो करोडो रुपयाचा निधी लागला हा माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिला, उपमुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्याला सहकार्य केलं आणि म्हणूनच एवढी फार मोठी विकासाची कामं ही आपण या परिसरामध्ये करू शकतोय. आज दुसरा एक कार्यक्रम रत्नागिरी शहरामध्ये आहे, तो म्हणजे रत्नागिरीतल्या प्रमुख सहा रस्त्यांचं आपण कॉन्क्रिटीकरण करतोय आणि हे कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर, हे कॉन्क्रीट पूर्ण झाल्यानंतर किमान तीस ते पस्तीस वर्ष या रस्त्याला तुम्हाला खड्डा बघायला मिळणार नाही. एवढी खड्डेमुक्त रत्नागिरी करण्याचं काम देखील ब वर्ग नगरपालिकेमध्ये, मी जबाबदारीने सांगतो मुख्याधिकारी बरोबर ना, महाराष्ट्राच्या ब नगर ब वर्ग नगरपालिकेमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं पहिलं काम जर कुठं सुरू होत असेल तर ते रत्नागिरीच्या ब वर्ग नगरपालिकेमध्ये होतंय. आजपर्यंत ब वर्ग नगरपालिकेमध्ये कुठेही मुंबई आणि पुण्यासारखं कॉन्क्रिटीकरण सुरू झालं नाही. परंतु आपल्याकडे पाऊस जास्त पडतो, पाऊस जास्त पडल्यानंतर काही ठिकाणी खड्डे पडतात, पण ते खड्डे पडल्यानंतर जे काही सोशल मीडियावर काही लोक रान उठवतात त्यांनी आज या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. मला आठवतं, मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर एक घोषणा केली होती की हा पूर्ण रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याचं रत्नागिरी शहर जे आहे हे आम्ही एज्युकेशन हब बनवू, हे जबाबदारीनं मी सांगितलं होतं. पण त्यावेळी देखील काही उत्साही लोकांनी टीका टिप्पणी केली. मगाशी जे मी सांगितलं, मेडिकल कॉलेजपासून नर्स नर्सिंगच्या कॉलेजपर्यंत सगळी रत्नागिरीमध्ये आज कॉलेजेस आहेत. कुठच्याही सर्वसामान्य मुलाला जर मेडिकलला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याला आता पुण्या मुंबईला जायची आवश्यकता नाही, त्याला देखील रत्नागिरी शहरामध्ये ॲडमिशन मिळू शकते. एवढं पाचशे बावीस कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज हे आपल्या शेजारीच रत्नागिरी शहराच्या टोकावर आपण बांधलेलं आहे. मला आपल्या सगळ्यांना नागरिकांना एक विनंती करायची आहे. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, आज प्रत्येक जणाकडे व्हॉट्सअप आहे, सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळे सोशल मीडियावर बघून आपण आपलं मत बनवत असतो. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की रत्नागिरीचं विमानतळ, आता मला सगळ्या नागरिकांना आवाहन करायचं आहे, आपल्या रत्नागिरी विमानतळाची धावपट्टी कधीतरी रत्नागिरी शहरातल्या लोकांना आपण दाखवली पाहिजे. म्हणजे किती वेगानं विमानतळाचं काम चालू आहे. टर्मिनल बिल्डिंगला शंभर कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण मुंबईला जातो, पुण्याला जातो, वेगवेगळ्या शहरांमध्ये जातो, त्याच्यापेक्षा किंबहुना चांगलं टर्मिनल बिल्डिंग ही रत्नागिरीमध्ये होते. त्याला देखील पैसे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी परवा मंजूर केलेले आहेत. त्याच्यामुळे रत्नागिरी शहराला आपल्याला एक सुंदर शहर बनवायचं आहे आणि रत्नागिरी शहराला पर्यटनाच्या दृष्टीने देखील आपल्याला पुढे न्यायचं आहे. आता मी जे एक भूमिपूजन करून आलो ते भूमिपूजन देखील असंच होतं.
की छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा हा रत्नागिरी शहरामध्ये होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं हे रत्नागिरी शहर आहे, तर सगळ्याच जाती धर्मांचा विकास झाला पाहिजे यासाठी प्रामाणिकपणानं तुमचा आमदार म्हणून आणि विद्यमान मंत्री म्हणून मी काम करतोय. आज व्यासपीठावर मुसाभाई काजी देखील बसलेले आहेत. आपण जर कोकण नगरला गेला तर कोकण नगरला मुस्लिम बांधवांसाठी बांधलेलं कब्रस्तान असेल किंवा या दोन वर्षामध्ये मंजूर केलेली सगळी म्हाडामार्फतची कामं असेल, ही सगळी जरी कामं मुस्लिम धर्मियांच्या त्या मोहल्ल्यामध्ये असली तरी मुसाभाईंनी असं कधीही सांगितलं नाही की त्या मोहल्ल्यामध्ये बॅडमिंटन कोर्ट बांधल्यानंतर बॅडमिंटन खेळायला हिंदूंच्या मुलांनी येऊ नका. ही खरी आपली आदर्शवत सिस्टीम रत्नागिरी शहराची आहे. आपण हिंदू मुस्लिम सगळे एकत्र राहतो आणि हिंदू मुस्लिम नुसते एकत्र राहत नाही तर सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सामील होतो. आणि म्हणून रत्नागिरी शहराचा आणि या रत्नागिरी तालुक्याचा आमदार म्हणून मला देखील आपल्या सगळ्यांबद्दल अभिमान आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही नव्वद हजार मतानं विधानसभेमध्ये पाठवलेला आहे आणि एकदा नाही चार वेळा पाठवलेला आहे. त्याच्यामुळे अनेक लोक सांगतात, पहिलं गाराणं मला असं वाटतं की सुधाकर सावंत साहेबांनी घातलं होतं, दरवर्षी तेच माझ्या निवडणुकीचं गाराणं घालतात. काही गाराणी अनेक सुरू झालेली आहेत पण त्याला काही मी किंमत देत नाही. जोपर्यंत रत्नागिरीकरांचा विश्वास आहे, रत्नागिरीकरांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा पाठिंबा आहे तोपर्यंत मी कुठच्याही संकटाला घाबरत नाही. तुमचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत माझ्या राजकीय कारकिर्दीला कोणी धक्का पोहोचू शकत नाही. आज एकशे बावीस कोटी रुपये एखाद्या शहरामध्ये आणणं, एकशे बावीस कोटी म्हणजे काहीच भूमिपूजन करतोय मी, अजून भूमिपूजन करायची शिल्लक आहे. त्या लहान मुलांसाठी आणि देशातल्या पर्य पर्यटकांसाठी देशातलं पहिलं थ्री डी मल्टीमीडिया शो जर कुठं होत असेल तो रत्नागिरीमध्ये होतोय. कालच नागपूरला त्याच्या त्याच्या संदर्भातली मी बैठक घेतली आणि तो देखील एप्रिल एप्रिलच्या दरम्यान आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु हा थ्री डी मल्टीमीडिया शो जो आहे हा आपल्या संस्कृतीवर आधारित आहे. आपण हॉलिवूड बॉलिवूड काही त्याच्यामध्ये आणलं नाही, त्याच्यासाठी थिएटर्स आहेत, तिथं जाऊन पिक्चर कोणी बघू शकतात. पण माझ्या रत्नागिरीची संस्कृती काय आहे, रत्नागिरी नक्की काय आहे हे देशातल्या परदेशातल्या लोकांना कळलं पाहिजे आणि रत्नागिरीकर परदेशापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी त्या थ्री डी मल्टीमीडियामध्ये पस्तीस मिनिटं आपण जे बघणार आहोत ही रत्नागिरी जिल्ह्याची संस्कृती बघणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यानं देशाला काय दिलं हे पुढच्या पिढीला कळावं यासाठी आपण तो पस्तीस मिनिटाचा शो करतोय. त्याच्यामध्ये सचिन तेंडुलकर आहे, त्याच्यामध्ये लता मंगेशकर आहेत, त्याच्यामध्ये विनोबा भावे आहेत, साने गुरुजी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, पांडुरंग काणे आहेत, महर्षी कर्वे आहेत, विदा सावरकर आहेत, लोकमान्य टिळक आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झालेली असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील इतिहास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही काय केलं, आम्ही रस्त्याची कामं केली, याच्यापेक्षा पुढच्या पिढीला आदर्श देणारं काम केलं, हे माझ्या राजकीय जीवनामध्ये कुठेतरी नोंद व्हावं यासाठी या रत्नागिरी शहराचा कायापलट करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय. मगाशी दादांनी सांगितलं की फक्त कमान रत्नागिरी शहरातनं आत येताना जर आपण बघितली तर रत्नागिरी शहर हे ऐतिहासिक शहर वाटतं आणि यासाठीच भगवती बंदरला जर मे महिन्यामध्ये तुम्ही जर गेला तर या महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली सुवसृ-, सुवसृष्टी ही भगवती बंदरला आपण तयार करतोय, जवळजवळ दहा कोटी रुपये खर्च करून. हा विकास कधी सोशल मीडियावर येत नाही, हा विकास कधी सोशल मीडियातनं आपल्यापर्यंत पोहोचत नाही, परंतु काही लोक जी विघ्न संतुष्टी आहेत, जी अल्पसंतुष्टी असून विघ्न संतोषी आहेत, ते मात्र काही ठिकाणी अशा पद्धतीचा प्रचार करण्याचा प्रयत्न करतात. पण त्या प्रचाराला आणि त्या बदनामीला मी अशा विकासानं उत्तर देतो. आज दादांनी सांगितलं, राजन दादांनी सांगितलं की इथं अजून काही निधीची आवश्यकता आहे. मी राजन दादा तुम्हाला शब्द देतो की येत्या पंधरा दिवसामध्ये या उद्यानाला अतिशय चांगलं करण्यासाठी जेवढा काही निधी लागेल तो तुम्हाला दिला जाईल आणि त्याचं भूमिपूजन देखील येत्या काही दिवसामध्ये केलं जाईल. शेवटी नागरिकांच्या सुविधा पुरवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जसं शहराच्या वरच्या भागामध्ये विकास होतोय तसाच शहराच्या खालच्या भागामध्ये देखील विकास होतोय. आज शहराच्या खालच्या भागामध्ये जवळजवळ वीस कोटी ते पंचवीस कोटी रुपयाच्या विकास कामांचे मी भूमिपूजन करतोय. ऑलिम्पिक ऑलिम्पिक बेस तिथं स्विमिंग पूल होणार आहे, एक चांगलं उद्यान त्या ठिकाणी होणार आहे. आपण पूर्वीपासून ज्या मार्केटमध्ये, जुन्या भाजी मार्केटमध्ये जातो ते मोरकळीला आलेलं आहे, ते देखील नव्यानं आपण बांधतोय. मारुती मंदिरचं स्टेडियम जे आहे, मला असं वाटतं की पुढच्या वर्षी टेस्ट मॅच व्हायला हे रत्नागिरीचं स्टेडियम आपण चांगल्या प्रतीचं उभं करतोय. आणि म्हणून रत्नागिरी शहर सुंदर होण्यासाठी जे जे काही करावं लागेल ती करण्याची जबाबदारी आपला आमदार म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे. मात्र एक नक्की दुःख आहे, साडेसात वर्षामध्ये एवढा आम्ही विकास करू शकलो नाही. साडेसात वर्षामध्ये तुम्ही मला दोनदा निवडून दिलं, एकदा एक्केचाळीस हजार मतांनी निवडून दिलं. पूर्वीच्या नेत्यांनी सांगितलं तुम्हाला पालकमंत्री करतो, मंत्री करतो, दादा त्यांनी काय पाच वर्ष मंत्री बिंत्री काय मला केलं नाही. देवेंद्रजींनी म्हाडाचा अध्यक्ष केलं, म्हाडाचा अध्यक्ष झाल्यानंतर कोकण नगरपासून सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. यावेळी नव्वद हजार मतांनी तुम्ही निवडून दिलं, तरी मला पालकमंत्री केलं नाही. मला पालकमंत्री कुठचं केलं? सिंधुदुर्गामधलं केलं. एक सोयीस्कर नारायणराव राणेंबरोबर भांडणारा चांगला माणूस त्यांना भेटला, पण मी इथं नव्वद हजार मतांना निवडून आलो आणि भांडायला नारायण राणेंबरोबर सिंधुदुर्गला गेलो. मगाशी काही लोकांनी गुवाहाटीचा उल्लेख केला. गुवाहाटीला गेल्यामुळेच प्रामाणिकपणानं सांगतो, गुवाहाटीला जर गेलो नसतो तर उदय सामंत या जिल्ह्याचा पालकमंत्री होऊ शकला नसता, ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि साडेसात वर्षानंतर स्थानिक पालकमंत्री करण्याचं धाडस जर पहिलं कोणी केलं असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा एकदा रत्नागिरीच्या सेवेसाठी रुजू झाला. मागच्या साडेसात वर्षाचा आपण इतिहास काढला तर सगळे पालकमंत्री आयात केलेले होते, मुंबईचेच होते. त्यांना आमचं खानू माहिती नाही, त्यांना आमचं शिरगाव माहिती नाही, त्यांना आमचं करबुडा माहिती नाही, त्यांना फक्त हे माहिती, बाकी काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे डीपीसीचा पैसा जिल्हा नियोजन मंडळाचा साडेतीनशे कोटी रुपये पैसा हा कधी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साडेसात वर्षामध्ये खर्च झाला नाही. मुंबईमध्ये बसायचं, तिथल्या पदाधिकाऱ्यांना पैसे द्यायचे, त्याच्यावरची टक्केवारी काढाय खायची आणि सगळा निधी संपवून टाकायचा, हे धोरण साडेसात वर्षामध्ये राबवलं गेलं. मी देखील तुमची कामं करण्यासाठी लाईनमध्ये उभा असायचो, निवेदन घेऊन. आता बरोबर आहे की नाही? पालकमंत्री कधी आंघोळ करून बाहेर येत आहेत आणि मी कधी निवेदन देतोय, पण त्यांचा दिवस बारा नंतरच सुरू व्हायचा. आमचा दिवस सकाळी सात वाजता सुरू होतो, रात्री दोन दोन तीन तीन वाजता संपतो. बारा वाजता आम्ही निवेदन दिलं की पुढचे बारा महिने त्या निवेदनाचा काही पत्ताच असायचा नाही, निधी आपल्याला मिळायचा नाही. पण ज्यावेळी ही सगळी सत्तांतर झाली, माझ्यासारखा माणूस पालकमंत्री झाला, तर फक्त रत्नागिरी जिल्ह्याला नाही तर रायगड जिल्ह्याला देखील न्याय देण्याची भूमिका रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतली आणि मला अभिमान आहे, साडेतीनशे वर्ष रायगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा होत असताना मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, हे देखील तुमच्या आशीर्वादानंच झालेलं आहे. हा देखील योगालो योगायोग आणि भाग्य लागतं. अनेक लोक मंत्री झाली, पण नियती कसं घडवत असते बघा. ज्या दिवशी ज्या वर्षी साडेतीनशे वर्ष राज्याभिषेकाला पूर्ण झाली आणि रायगडवर कार्यक्रम करायचा ठरला, त्यावेळी रायगडचा पालकमंत्री उदय सामंत असणं हे माझ्या नशिबातलं भाग्य आहे, जे रत्नागिरीकरांच्या जीवावर आलं. आणि म्हणून मी कधीही परिणामाची पर्वा केली नाही. मी ज्यावेळी सांगितलं की सतरा तारखेला कार्यक्रम हे सगळे होणार आहेत, मी फक्त रत्नागिरीकरांसाठी आज आलो, बाकी सगळे नागपूरला आहेत. बाकी सगळे जर बघितलं तर आपण नागपूरला आहात, पण माझ्या मतदारसंघातला माझ्या शहरातला विकास झाला पाहिजे, माझ्या शहरातल्या विकासाला चालना मिळाली पाहिजे. आणि हा विकास करत असताना मी कधी असं म्हणणार नाही की फक्त शिवसेनेनं केला. हा विकास करत असताना मला देवेंद्रजींचं देखील सहकार्य मिळालं आणि मला अजितदादांचं देखील सहकार्य मिळालं. म्हणून आपण जेवढं प्रेम करताय त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम करत राहा. दादा, तुम्ही सांगाल त्याच्यापेक्षा दुप्पट चौपट निधी या रत्नागिरी शहराला देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. आणि दुसरं या कार्यक्रमाचं एक महत्व आहे, राजन शेट्टी साहेबांच्या कार्यक्रमाला आले की आमच्यामध्ये देखील ऊर्जा निर्माण होते. पण तुमचे सहकारी रुपेश असतील, प्रसाद असेल, हे सगळे तुम्ही ताकद निर्माण करता, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता आणि लोकांना पटवून सांगता की आम्ही विकास काय केलेला आहे. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष या संपूर्ण प्रभागामधलं माझं मताधिक्य, होणारा मतदानातलं ऐंशी टक्के मतदान हे कायमस्वरूपी तुम्ही माझ्याबरोबर ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझी देखील जबाबदारी आहे, जी लोक विश्वास टाकतात, जी लोक प्रेम करतात, जी लोक आशीर्वाद देतात, त्यांच्या मागे ठामपणानं उभं राहण्याची भूमिका ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतली पाहिजे. कारण तुम्ही शहरातली लोक प्रामाणिकपणानं माझ्यावर प्रेम करता. म्हणजे दोन हजार चारला मला आठवतं, उदय सामंत काळा आहे की गोरा आहे कोणाला शहरातल्या लोकांना माहीत नव्हतं, तरी देखील पावणे चार हजाराचं मताधिक्य त्या रत्नागिरी शहरानं मला दिलंय. आणि ती परंपरा आजच्या निवडणुकीपर्यंत तशीच आहे, वाढत गेलं मताधिक्य, परंतु रत्नागिरी शहरानं कधीही मला नाकारलं नाही. आणि म्हणून तुमच्या जीवावरच राजकारण करतोय, तुमच्या ताकदीवर राजकारण करतोय, तर ते राजकारण करत असताना आहे त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद ही आपण सगळ्यांनी मिळून माझ्या मागे उभी करावी, एवढीच फक्त कळकळीची विनंती आहे. कारण सगळ्या राजकीय जीवनामध्ये रेकॉर्ड करण्याची संधी जी मला मिळाली ती तुमच्या सगळ्यांमुळे मिळाली. आपल्याला माहीत असेल, राजन चेटे साहेबांना देखील माहिती आहे, अनेक बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना देखील माहिती आहे की रत्नागिरीमध्ये असं म्हटलं जायचं की दोनदा माणूस निवडून आला की तिसऱ्यांदा निवडून येत नाही, किंवा दोनदा निवडून आला की पार्टी त्याचं तिकीट तरी कट करून टाकते. तर ते रेकॉर्ड मी केलं, सलग चार वेळा निवडून यायचं, ते देखील तुमच्या जीवावर आणि तुमच्या ताकदीवर केलं. आजपर्यंत रत्नागिरी तालुक्याला कधीही मंत्रीपद मिळालेलं नव्हतं. तुमच्या आशीर्वादानं दोनदा आमदार झालो, दुसऱ्या आमदारकीच्या शेवटी तुमच्याच आशीर्वादानं मला राज्यमंत्रीपद मिळालं. आजपर्यंत पंचायत राज कमिटीचं अध्यक्षपद कोणाला रत्नागिरीमध्ये मिळालं नव्हतं, ते तुमच्याच आशीर्वादानं मला मिळालं. म्हाडा प्राधिकरणाचं अध्यक्ष आजपर्यंत रत्नागिरीतलं कोण झालेलं नव्हतं, ते देखील तुमच्या आशीर्वादानं मिळालं. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या सात नंबरचं मताधिक्य मिळण्याचं भाग्य देखील जे माझ्या नशिबी आलं ते तुमच्याच आशीर्वादानं आलं. आता विनंती एवढीच करायची आहे की पहिल्या सातमध्ये आलो, आता पहिल्या तीनमध्ये यायची. दादा, नव्वद हजार निवडून आलो, पुढच्या निवडणुकीला दीड लाखानं निवडून यायचं तुमच्या सगळ्यांच्या जीवावर. हे माझ्या एकट्याच्या जीवावर नाही. अनेक लोक असं म्हणतात इकडनं एक लाख मतांना आमदार निवडून देतो, तिकडनं एक लाख मतांना आमदार निवडून देतो. कोकणातला आमदार देखील काम केल्यास दीड लाख मतांना निवडून येतो. हे देखील भाग्य माझ्या नशिबी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणावं, ही माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे. आज अनेक रत्नागिरी शहरामध्ये बॅनर लागतायत, अनेक लोक सांगतात की आम्ही इतका निधी आणला, तितका निधी आणला. मी त्यांच्यावर बोलत पण नाही. माझा अनुभव त्यांना किती वेळा आलेला आहे, प्रशांत बरोबर आहे की नाही? मी त्यांच्यावर बोलत पण नाही. पण प्रामाणिकपणाने विकास करण्याचं काम माझे सहकारी देखील रत्नागिरी शहरामध्ये करतायत, त्यांच्या मागे देखील आपण ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. नगरपालिकेची निवडणूक अजून झालेली नाही, नगरपालिकेची निवडणूक कदाचित लवकर लागेल, पण रत्नागिरी नगरपालिका देखील पूर्ण ताकदीनं पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपच्या ताब्यामध्ये आपण दिली तर आहे त्याच्यापेक्षा रत्नागिरी शहराचा कायापालट होऊ शकतो. नगरसेवक सगळे प्रामाणिकपणानं काम करणारे नगरसेवक माझ्यासोबत काम करतात आणि म्हणूनच हा शहराचा कायापालट झालाय. त्याच्यामुळे मला सगळ्यांना विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही विकासाची कामं करून घेता, म्हणजे लोकप्रतिनिधींकडनं विकासाची कामं करून घेणारी देखील जनता लागते, ती माझ्या मतदारसंघामध्ये आहे. आम्ही जर चुकलो तर आमचा कान पकडणारी जनता आमच्या मतदारसंघामध्ये आहे. हे कुठच्याही मतदारसंघामधल्या आमदाराला भाग्य मिळत नाही.
आणि मी कधीही मतदारसंघाला मतदारसंघ आणि आमदार अशा आविर्भावात वागलो नाही, तर मतदारसंघ हे माझं कुटुंब आहे. माझ्या मतदान केलेल्या बांधवाला देखील मी न्याय देतो आणि मला मतदान न केलेल्या बांधवाला देखील न्याय देतो. कारण शेवटी लोकशाहीमध्ये कोणाला मतदान करायचं आणि कोणाला मतदान करायचं नाही हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे. आणि म्हणून जे मला मतदान करतात त्यांचं तर मी कौतुक करतोच, त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज महाराष्ट्राच्या चार नंबरच्या मंत्रिपदावर काम करतोय. पण जे मला मतदान करत नाहीत त्यांना देखील विकास कामं करून जिंकण्याचा मी प्रयत्न करतो. कुठेही खोटं नाटं सांगत नाही, होणार तर होणार म्हणून सांगतो, काम होणार नसेल तर नाही म्हणून सांगतो. आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये देखील विकास कामाची एक ऊर्जा निर्माण होते. आज रत्नागिरी शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची विकास कामं करण्याचा निर्णय नगरपालिकेमार्फत आम्ही सगळ्यांनी घेतलाय. मुख्याधिकारी देखील व्यासपीठावर आहेत, त्यांना देखील मला सूचना करायची आहे. आज जी भूमिपूजन मी करतोय, पुढच्या दौऱ्याच्या अगोदर सगळी कामं सुरू झाली पाहिजेत. नाट्यगृहावर काही लोकांनी टीका केली, आज नाट्यगृहाचं काम देखील जोरदार पद्धतीनं सुरू झालंय. सव्वीस तारखेला त्याचा आपण लोकार्पण सोहळा करतोय. सव्वीस तारखेलाच ना, सव्वीस जानेवारीला आपण खाऊ गल्लीमध्ये जात होता. परदेशामध्ये गेल्यानंतर जशी खाऊ गल्ली आपल्याला बघायला मिळते तशा आता रत्नागिरीच्या दोन्ही खाऊ गल्ल्या होणार आहेत, त्याचं देखील भूमिपूजन मी आज करून आलोय. आणि कॉन्क्रिटीकरणच्या रस्त्याला देखील आज सुरुवात होते, त्याचा देखील शुभारंभ मी आज करणार आहे. तर माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आजपर्यंत रत्नागिरी शहराला एका दिवसात एकशे बावीस कोटी रुपयाचा निधी कुठच्या सरकारनं दिला नसेल तो शिंदे सरकारनं दिला आहे. आणि म्हणून ज्या एकनाथ शिंदेनी या शहराला नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून निधी दिला आहे त्यांच्या सरकारच्या माग मागं आपण ठामपणानं उभं राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. पुन्हा दादा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, वहिनींना देखील मनापासून धन्यवाद देतो, सगळ्या आपल्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर पोलीस माझ्याबरोबर असतील तर मला असं कळलेलं आहे की हे उद्यान बंद झाल्यानंतर या कंपाऊंडवरनं उड्या टाकून काही वाईट प्रवृत्ती या उद्यानामध्ये येत आहेत. पोलीस असतील तर त्यांनी नोंद घ्यावी. आजपासूनच याच्यावर लक्ष ठेवून इथल्या रात्रीच्या लोकांचा त्रास जर इथल्या नागरिकांना होत असेल तो आजच्या आज बंद करण्याच्या सूचना त्या मुख्याधिकारी साहेब स्वतः भेटून पी आयला आपण दिल्या पाहिजेत. आणि त्यांना जर जमत नसेल तर पुढच्या दौऱ्यानंतर रात्री अकरा नंतर मी स्वतः उद्यानात येणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी चांगल्या ज्या आहेत त्या चांगल्याच आहेत, पण वाईट गोष्टी जर घडत असतील तर त्याच्यावर देखील प्रतिबंध करण्याची जबाबदारी मुख्याधिकारी म्हणून तुमची आहे. त्याच्यामध्ये जे काही सहकार्य नागरिकांचं लागेल ती देण्याची ग्वाही आज देखील मी कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. या ध्यान केंद्राचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.